सोलापुरातील रुग्णांसाठी एकेकाळी वरदान ठरलेला वाडिया हॉस्पिटल आता पुन्हा एकदा सुरू होणार आहे. गुरुपौर्णिमा म्हणजेच 10 जुलैपासून सोलापूरकरांच्या सेवेत रुजू होणाऱ्या वाडिया चॅरिटेबल हॉस्पिटलमध्ये दर बुधवारी गरजू रुग्णांची विनामूल्य तपासणी देखील होणार आहे. सकाळी 9 ते दुपारी 1 पर्यंत शहरातील प्रथितयश डॉक्टर्स ही सेवा देणार आहेत. अशा प्रकारची विशेष सेवा देणारी सोलापुरातील ही पहिलीच संस्था असेल, अशी माहिती वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर ज्ञानेश्वर सोडल यांनी दिली आहे. विशेष म्हणजे काही ज्येष्ठ नागरिक स्वयंसेवक बनून रुग्णांच्या मदतीसाठी वेळ देणार आहेत. सेवाव्रती योजना म्हणून हा उपक्रम सुरू होणार असल्याचेही यावेळी सांगण्यात आले आहे. या वाडिया हॉस्पिटलमध्ये वातानुकूलित औषधालय, 20 खाटांचा आंतररुग्ण विभाग, पॅथॉलॉजी लॅब, CT scan आणि कॅन्टीन सुरू करत असल्याची माहिती संस्थेचे मानद सचिव शिरीष गोडबोले यांनी दिली. NTPCच्या CSR फंडामधून लवकरच 100 खाटांचा विभाग सुरू होईल. भविष्यात 250 खाटांचा विभागही सुरू करून एकूण 350 खाटांचे मोठे रुग्णालय सुरू होणार असल्याचं यावेळी सांगण्यात आलं. तसेच या वाडिया हॉस्पिटलला सुरू करण्यासाठी बालाजी अमायन्स तर्फे देखील मोठ्या प्रमाणात CSR fund देण्यात आल्याची माहिती यावेळी देण्यात आली आहे.
ती म्हणजे सेवाव्रती योजना. आता सेवाव्रती हा कन्सेप्ट एक ठिकाणी संभाजीनगरच्या एका हॉस्पिटलमध्ये चांगल्या रीतीने राबवलेला आम्ही पाहिला आणि तो आपल्याकडे घ्यायचं ठरवलं. त्याच्यात असं एक सरकारी नोकरी किंवा चांगला व्यवसाय करून जे रिटायर झालेले परंतु अजून शारीरिकरित्या काम करू शकतील अशा लोक अनेक पुढं आलेले आहेत, जे दवाखान्यात पूर्णपणे कुठलंही शुल्क न घेता रोज 4-4 तास दवाखान्यात सेवा देतील आणि ते गरजू पेशंट्सना डायरेक्ट करणं, गरजू पेशंट्सना मदत करणं किंवा ज्याचे सिरियस पेशंट्स आहेत त्यांना मानसिक आधार देणं, अज्ञानी मनुष्य आहे, न लिहिता वाचता येणार, त्याला सगळं गाईड करणं, अशा प्रकारची कामं करणारी सेवावृत्ती म्हणून योजना आहे. त्याच्यात सोलापूर शहरातल्या साधारण 25 एक लोकांनी नाव नोंदवलेलं आहे आणि जे वाडियात काम करायला सुरुवात करतील असे.